नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 1, बेंगळुरू येथील एरो इंडिया प्रदर्शनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले आहे? तर ऑप्शन आहे 1 सिद्धरामय्या, 2 राजनाथ सिंह, 3 नरेंद्र मोदी, 4 DK Shivakumar. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 राजनाथ सिंह. बेंगळुरू येथील एरो इंडिया प्रदर्शनाचे उद्घाटन राजनाथ सिंह यांच्या हस्ते झालेले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सायकलपटू प्रणिता सोमनने कोणते पदक जिंकले आहे? ऑप्शन आहे 1 कोणतेही नाही, 2 सुवर्ण, 3 रौप्य, 4 कांस्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सुवर्ण. 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सायकलपटू प्रणिता सोमनने सुवर्ण पदक जिंकले आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, जानेवारीत भारतात तयार ॲपल आयफोनच्या निर्यातीने किती लाख कोटी रुपयांच्या मूल्यांचा टप्पा पार केला आहे? ऑप्शन आहे 1 3 लाख, 2 1 लाख, 3 2 लाख, 4 4 लाख. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1 लाख. जानेवारीत भारतात तयार ॲपल आयफोनच्या निर्यातीने 1 लाख कोटी रुपयांच्या मूल्यांचा टप्पा पार केला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाअंतर्गत देशभरात किती योग व निसर्गोपचार केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे? ऑप्शन आहे 1 35, 2 30, 3 40, 4 45. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 40. केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाअंतर्गत देशभरात 40 योग व निसर्गोपचार केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे.
केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाअंतर्गत महाराष्ट्र राज्यात किती योग व निसर्गोपचार केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत? ऑप्शन आहे 1 13, 2 10, 3 17, 4 15. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 10. केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयाअंतर्गत महाराष्ट्र राज्यात 10 योग व निसर्गोपचार केंद्र स्थापन करण्यात येणार आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर ऑप्शन आहे 1 लोणार, 2 पाचगणी, 3 लोणावळा, 4 माथेरान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 लोणार. महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र लोणार येथे स्थापन करण्यात येणार आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, चालू आर्थिक वर्षात एप्रिल 2024 ते जानेवारी 2025 या कालावधीत भारताची आयफोन निर्यातीत किती टक्के वाढ झाली आहे? ऑप्शन आहे 1 37%, 2 34%, 3 35%, 4 31%. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 31%. आता यानंतरचा प्रश्न आहे, जेनेरिक औषधांची भारताची सध्याची निर्यात किती अब्ज डॉलर आहे? तर ऑप्शन आहे 1 18, 2 17, 3 14, 4 19. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 19. जेनेरिक औषधांची भारताची सध्याची निर्यात 19 अब्ज डॉलर आहे. आता यानंतरचा प्रश्न आहे, वर्ष 2047पर्यंत भारताची औषध निर्यात किती अब्ज डॉलरवर जाईल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे? ऑप्शन आहे 1 330, 2 350, 3 370, 4 390. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 350. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, भारताच्या एकूण औषध निर्यातीत जेनेरिकचा वाटा किती टक्के आहे? ऑप्शन आहे 1 70%, 2 80%, 3 75%, 4 60%. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 70%.
भारताच्या एकूण औषध निर्यातीत जेनेरिकचा वाटा 70% आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाचा क्रिकेट खेळाडू मॅथ्यू ब्रीट्झके याने आंतरराष्ट्रीय एकदिवसीय सामन्यात पदार्पणात सर्वाधिक धावांची खेळी करण्याचा विश्वविक्रम केला आहे? ऑप्शन आहे 1 दक्षिण आफ्रिका, 2 इंग्लंड, 3 वेस्ट इंडिज, 4 बांगलादेश. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 दक्षिण आफ्रिका. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, वर्ल्ड पल्सेस डे कधी साजरा करण्यात येतो? ऑप्शन आहे 1 11 फेब्रुवारी, 2 14 फेब्रुवारी, 3 13 फेब्रुवारी, 4 10 फेब्रुवारी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 10 फेब्रुवारी. वर्ल्ड पल्सेस डे 10 February रोजी साजरा करण्यात येतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाचे पहिले राष्ट्रपती सॅम नुजोमा यांचे निधन झाले आहे? ऑप्शन आहे 1 युगांडा, 2 फ्रान्स, 3 इराक, 4 नामिबिया. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नामिबिया. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, नवाफ सलाम यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? ऑप्शन आहे 1 कुवेत, 2 सिंगापूर, 3 लेबनान, 4 युक्रेन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 लेबनान. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, मित्रांनो, माझ्यासोबत सोबत तुम्ही पण कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमचा किती अभ्यास झालेला आहे. सॅम नुजोमा यांचे निधन झाले, त्यांना कोणत्या देशाचे राष्ट्रपिता मानले जाते? ऑप्शन आहे 1 फिजिकिस्तान, 2 नायजेरिया, 3 इराण, 4 नामिबिया. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 नामिबिया. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सॅम नुजोमा यांचे निधन झाले, त्यांनी 1990 पासून किती वर्ष नामिबियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली? तर ऑप्शन आहे 1 15, 2 17, 3 10, 4 13.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 15. सॅम नुजोमा यांचे निधन झाले. त्यांनी 1990पासून 15 वर्षे नामिबियाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली. नवाफ सलाम यांची लेबनानचे कितवे पंतप्रधान म्हणून निवड झाली आहे? ऑप्शन आहे 1 59, 2 57, 3 55, 4 53. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 53. नवाफ सलाम यांची लेबनानचे 53वे पंतप्रधान म्हणून निवड झाली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, गोल्डन पीकॉक CSR award कोणाला देण्यात आला आहे? ऑप्शन आहे 1 NTPC Ltd, 2 ONGC Ltd, 3 Coal India Ltd, 4 TCS Ltd. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, कोल इंडिया LTD. कोणत्या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे? ऑप्शन आहे 1 नेपाळ, 2 चीन, 3 अर्जेंटिना, 4 पाकिस्तान. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, अर्जेंटिना. अर्जेंटिना या देशाने जागतिक आरोग्य संघटनेतून बाहेर पडण्याची घोषणा केली आहे. चला तर मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.